तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की या गव्हर्मेंटमार्फत जे स्कीम स्कीम आलेली आहे HOME BIOGAS FARMERS, म्हणजे आपल्याला गोबर गॅस ही करून देणार आहेत. तर आता चला पाहूया, यांच्या गाडीमध्ये बरंच काही साहित्य आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हे फुल तयारीमध्ये आलेले आहेत. तर या ठिकाणी काही बॉक्स आहेत आणि याच्याही पुढे हे मोठे दोन बॉक्स आणि आहेत तो का. तर आम्ही तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेण्यात आहोत. तर हे पाहण्यासाठी तुम्ही आमच्या U B FARMING चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. पहिल्यांदा लेवल काढायची. तर हे त्यांचे साहित्य आहे, हे त्यांनी लेवल काढण्यासाठी आणलेले आहे. तर लेवल साधे नाही, ट्यूब लेवल काढायचे आहे आपल्याला. या जमिनीवर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण बायोगॅस करणार आहोत. तर आता आपण याची ट्यूब लेवल काढायला सुरुवात करणार आहोत. तर हे शिगडी पहिल्यांदा बॉक्समधनं काढून बघितली आहे. तर यामध्ये फक्त याचे कॉकसारखे बटन वेगळे येतात आणि तुम्ही पाहू शकता हे आता सिगडी आहे या ठिकाणी. तर चला आता सुरू करूया. आता तुम्ही पाहू शकता हे दोन मोठे बॉक्स या ठिकाणी आहे. यांच्याप्रमाणे वरच्या बॉक्समध्ये जे जोडाजाडीचं सामान आहे ते आहे आणि खालच्या बॉक्समध्ये मेन कागद आहे. तर आता ह्यावर लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे बसणार आहे बायोगॅस, HOME BIOGAS FARMERS, शेतकऱ्यांसाठीच आहे खास खास. तर सुरू करूया. तर दोन्ही बॉक्सला आपण अनबॉक्सिंग केलेले आहे आणि आता हे या बॉक्सामधील साहित्य जे आहे ते जोडून घ्यायला लागले. ती एका बॉक्समध्ये पूर्णतः साहित्य आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये या बायोगॅसचे कागद आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काम अगदी जोरात चालू आहे. तर आता पुढं पाहू. तर या ठिकाणी यामध्ये एक बारकी डब्बे आहे, यामध्ये यांच्या डिंकप्रमाणे एक जेल आहे. तर त्याने हे ह्या पाईपांना आणि लब्बरला जोडायला लागलेले आहेत आणि आणखी काही वस्तूंना हे जोडून घेत आहेत. आता तर या ठिकाणी आम्ही हे कागद हातरून घेतलेला आहे आणि त्याला फिटिंग करायची चालू आहे. एकदा यामध्ये आम्ही हवा भरून टेस्ट करणार आहोत की हे कुठून लीक तर नाही आणि मग यामध्ये शेण काढवायचं आहे.
तर या ठिकाणी आम्ही हे हातरून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये शेण काढून या शेणला पाण्यासोबत काढून आधी पाणी भरून घ्यायचं आहे त्यामध्ये, मग शेण काढून त्यामध्ये टाकायचं आहे, जेव्हा तर पूर्ण पाणी त्या कागदामधनं बाहेर पडत नाही. आणि आता तुम्ही पाहू शकता हे सळरी. तर हे यांचे काम पूर्णतः परफेक्टच करतात आणि मला जेवढा वेळ हे ब व्हिडिओ बनवायला लागलेला आहे आणि हे फायनल लुक आहे याची, त्यापेक्षा जास्त मेहनत यांची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे घरातही आम्ही जोडून घेतलेलं आहे. हे जे आता आम्ही तुम्हाला दाखवलं आहे हे सर्व सहा हजार रुपयेमध्ये एका सरकारी स्कीमनुसार केलेलं आहे. हे माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.